जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, मी माझ्या मिरचीच्या शेतात असून माझ्या मिरचीला जवळपास चार महिने पूर्ण झाले आहेत आणि चार मिर चार महिन्याची मिरची झाली असून हिची वाढ कमीत कमी तीन फूट झालेली आहे. आणि ही तलवार जातीची मिरची असून या मिरचीला लाग पण खूप भरपूर आहे. पाहू बघू शकता तुम्ही, खूप मिरचीला लाग आहे. आणि माझ्या माझे दोन तोडे पूर्ण झाले असून फक्त भाव न मिळाल्यामुळे जो खर्च आहे मेंटेनन्स झाला नाही, त्यामुळे आता तिसऱ्या तोड्यात आता जवळपास पंचवीस ते तीस रुपये भाव आहे. त्यामुळे आपल्याला काहीतरी याच्यातून मजदूर, दवाईचा खर्च, सल्फेट याच्यामधून आपल्याला काहीतरी मिळेल अशी अपेक्षा आहे. बघू आता. आता हिरवी मिरची बरोबर दहा टक्के लाल मिरची पण आहे, लाल मिरची पण सोबत आहे तिच्या. ते आपल्याला मिरची तोडताना हिरवी वेगळी आणि लाल वेगळी करावी लागेल. हे तलवार मिरची असल्यामुळे नवीनच आपण पहिल्यांदा आपण हा बीजात घेतला, परंतु तो खूप छान निघाला. मिरची पण बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. पंधरा दिवसाच्या अगोदर आपला दुसरा तोडा झाला आहे आणि आता लगेच चार पाच दिवसात आपण तिसरा तोडा करणार आहोत. आणि मिरचीची क्वालिटी पण खूप छान आहे. भाव नसल्यामुळे आपल्याला हे थोडा परवडला नाही, पर या तिसऱ्या तोड्यात आपण सर्व कव्हर करणार आहोत.